मंडळी, मतदान झालं आणि एक जण आमदार झाला, एक जण खासदार झाला. तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की आमदार आणि खासदार यांचं नेमकं काम काय असतं? तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आमदार आणि खासदार यांचं काय काम असतं. तर मंडळी, सुरुवात करूया आपण आमदारापासून. आमदार म्हणजे MLA. MLA म्हणजे मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली. हे जे लोकप्रतिनिधी असतात ज्याला आपण निवडून देऊन विधानसभेपर्यंत पाठवत असतो. उदाहरणार्थ एखादा कुठला मतदारसंघ आहे आणि त्यातून निवडून जो आमदार होतो त्याला आपण विधानसभेत पाठवत असतो. आता आपण बघूया खासदाराबद्दल. खासदार म्हणजे MP म्हणजेच मेंबर ऑफ पार्लमेंट, loksabha सदस्य. loksabha सदस्याला आपण निवडून देऊ, त्याला दिल्लीत पाठवत असतो संसदेमध्ये. आता आपण त्यांचं काम बघूया. आमदार म्हणजे स्थानिक प्रश्न सोडवणं हे आमदाराचं काम असतं. रस्ते, पाणी, लाईट याचा प्रश्न सोडवणं हे आमदारांचं काम असतं किंवा मग त्याचा पाठपुरावा करणं विधानसभेमध्ये हे आमदार काम करत असतो. राज्याच्या ज्या योजना असतात ते राबवण्याचं काम सुद्धा आमदार करत असतो. आता आपण खासदाराचं काम बघूया. खासदाराचं काम हे केंद्रीय लेवलचं असतं, म्हणजेच केंद्रीय राज्याचे प्रश्न हे आमदार करत असतो, तसं केंद्राचे प्रश्न जो असतो तो खासदार करत असतो. देशासाठी कायदे बनवणं किंवा मग अर्थसंकल्पावर चर्चा करणं, केंद्रीय मंत्री आणि पंतप्रधानांना प्रश्न विचारण्याचं काम हे खासदार करत असतो. दोघांची निवडणूक दर 5 वर्षांनी होती, पण एखाद्या वेळेस संसद बरखास्त झाली किंवा असेंब्ली भंग झाली तर यांची निवडणूक 5 वर्षांपेक्षा कमीच्या कालावधी सुद्धा होऊ शकते. जसं MLA आणि MP असतं तसंच यांच्यासाठी वरचं सभागृह सुद्धा असतं. जसं MLAचं वरचं सभागृह असतं MLC म्हणजे मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजेच विधान भवन, आणि लोकसभेसाठी वरचं सभागृह असतं ते म्हणजे राज्यसभेचं. पण MLC आणि राज्यसभा याच्यामध्ये लोकांद्वारे निवडून येतात, बऱ्याच वेळा अप्रत्यक्षपणे हे निवडून येत असतात किंवा नियुक्त झालेले असतात. आमदार म्हणजे गाव तालुक्याच्या वतीनं बोलणारा सदस्य आणि खासदार म्हणजे जिल्ह्याचं नेतृत्व करणारा सदस्य असतो. तर म्हणजे हा दोघांमधला फरक आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.